जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे काय आहेत? तर आज आम्ही चाललोय शूटिंगला. गाण्याच्या शूटिंगचा दुसरा दिवस आहे आज. असो, जांभळ खाऊ आपण. ज्यांना जांभळ आवडतात त्यांनी अजिबात मला शिव्या देऊ नका. तुम्हाला पण खायला मिळेल, जाऊन हुडकावं लागेल तुम्हाला फक्त. मला जांभळं आपलं इथं झाड होतं, खायला मिळाल्यात. मला माहिती आहे सगळ्यात जास्त मुलींना जांभळं आवडतात खायला. तर मित्रांनो, वहिनींचा सीन असा आहे की आता मेंढरामधनं ह्यांना याच्यात बादल्या घेऊन कपडे धुवायसाठी. तर मेंढर काय थांबण्यात, मेंढर पुढं पुढंच पळतात. ते बघा, पुढंच पळतात मेंढर. पण आम्ही बी सुट्टी देणार नाही, आम्ही मेंढरांच्या मागं पळणार. हा वहिनी, काय म्हणता?
काय नाही, मेंढरं चाललेत थांबवा त्यांना. नीट ठेवा जबाबदारी तुमची.
माझ्यावर जबाबदारी दिली गळ्यातलं सांभाळायला.
सोन्याचं आहे का नाही?
सांभाळतो सांभाळतो, नका टेन्शन. लई वजन आहे हो, सोनार दुकान कुठे येतो? जातो लगेच सोनाराकडे.
हा, जातो सोनाराकडे लगेच.
कृष्णा नाही, कृष्णाच पाणी प्यायची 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 बाई.
तर मित्रांनो, बऱ्याच वेळानंतर माझा सीन लागलाय आता. भारी सीन आहे, इमोशनल सीन आहे, लव्ह सीन आहे. आता हा जो सीन आहे का ना सर, जसा आईचा कागद घेतला होता, आईने कागद घेतला होता, डायरेक्ट आलेली आई दिसली.
आता ह्या दोघांचा इथं शूटिंग आहे.
सेम त्याच पद्धतीने भाऊ आलाय डायरेक्ट आणि हात धरून घेऊन गेलाय.
हॅलो पुढे असं करणार हात. ए तू घाबर मला बघू, मला बी बघून घाबर. भाव आलाय तुझा, भावा थोडं घाबरतो ना. असं सापडलं सापडलं काय घाबरतो का नाही? हा असं झालंय कधी?
मगाशीच मला सांगितलं का नाही?
असं असं डायरेक्ट असं घाबरणार, ही पण घाबरणार, घाबरणार तू असं
तुला बघून घेईन परत.
हा, आणि डायरेक्ट असं घेऊन असं जायचं. आणि हे त्याला म्हणजे असं कर, तू असं कर. हा असंच कर. आता हे आपलं हे इकडनं का आम्हाला
मी मागे सरा या इकडं
हा लगेच तुला इकडनं बघणार
असं करायचं.
असं करायचं. सीन समजून सांगितलंय, आता बघूयात कसा होतोय ते.
बरं.
काहीच नाही, आता सीन चालू आहे मस्तपैकी. आज बऱ्याच दिवसानंतर माझा लव सीन लागलेला आहे. तो काय हो, तोंड वाकडे गेले, तोंड वाकडे गेले, वांग्याची भाजी खाली म्हणून वाकड वाकड झालंय.
नाही, खरंच नाही. नाही, सिरियसली नाही. मामीने वांग्याची भाजी केली होती.
सीट
तुम्हाला आवडतं म्हणून केली होती मी.
नाही नाही असा राऊंड. हा तर मित्रांनो सगळं शूटिंग संपलंय. आता इकडे दाजी आले होते, दाजी चालल्यात बघा. तर दाजी जाता वय मग काय मासं खायचं काय? पार्टी केली असते की पार्टी लोक म्हणतात दाजी. पण शूटिंग झाले, सगळे गँग मंडळी बघा चाललेले आता. ओके, आईच्या गावात माझं लगीन काय होत नाही, भेटायला काय येत नाही.
भेटू सर तुमच्या लग्नाला आता.
बघायला पाहिजे, थांबा.
तर मित्रांनो मी घरी आलो, घरी आलेले काय कार्यक्रम चालू आहे? काय काय करता काय ते काय चॅप्टरपणा तुमचा सासूबाई?
काही नाही. मोहरी मीठ. अहो, बाळाची दिष्ट काढतात.
तेव्हा का मित्रांनो सासूबाई आले तर तर बरे आहेत का?
बरं आहे.
काय पोरगी बघितली ना मला लग्नाला?
हा.
लग्नाला पोरगी का?
नाही, आता नाही भेटत बा, पोरगीच नाही, पोरीच नाही भेटत.
कुठे जात पोरगी?
पोरीच नाही भेटत.
अहो, कुठे जात पण पोरगी?
काय भेट, कुठे गेले आता?
लगीन लावा माझं.
आता लग्न भेटील.
होईल ना?
होईल.
होईल ना?
हा.
चालतंय, नाही काय अडचण मग.
हा, आपल्या कितना वगैरे लग्न होईल.
होईल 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 होईल. तर
लग्न बरं बरं.
होय, बोलावतो की लग्नाला. नशिबात असलं तर या, नसलं तर काय आपलं मग संपलं म्हणून समजायचं. काय गुणाचं लागा लागा लागा.
मग
अहो, इकडे वहिनींच्या भाकऱ्या करायला चालल्यात बघा मित्रांनो, मस्त. विषय काय आहे, आत्ता आलो घरी, दिवसभर शूटिंग केलं, घरी आत्ता आलोय. वहिनी म्हणतात
ज्यांना मासं धुवायला येत नाही त्यांना मासं धुवायला लागले आज मस्त.
आज मासे आणतात घरी, स्पेशली मासे. मी मासे धुतो, पण आज मला लय कंटाळा आला म्हणून मी ऋषीला आणि शंभूला पाठवले. इकडं वहिनी बघा पाणी काय हा वहिनी हसाय काय होत आहे तुम्हाला नेमकं?
कंटाळा आलाय, खरंच आलाय कंटाळा.
वहिनीला, हा वहिनीनं कंटाळा काय आला तर वहिनींचं आज दिवसभर शूटिंग होतं, माझं काय एवढं नव्हतं पण वहिनीनं होतं. पण मग
तुमचं नव्हतं होय? तुम्ही काय उगाच पळत होता का मग?
कुठं पोहोचतो तुम्ही? कुठं कुठं पळत होतो सांग, कुठं पळत होतो?
कुठं नाही, मकाच्या कडकडनी.
<laughs> मग कशा कडे कडे पळत होतो म्हणतात वहिनी. असं मित्रांनो, आजचं शूट भारी झालं आज आणि चांगला आम्ही एन्जॉय पण केला. आणि आज फेवरेट जेवण आहे ते म्हणजे मच्छी. माझं सगळ्यात फेवरेट म्हणजे मासे आहेत मित्रांनो, सगळ्यात फेवरेट मासे आहेत. मला काय आवडत नाही. आणि दुसरी गोष्ट टोमॅटोची भाजी सगळ्यात जास्त आवडते मला, माशापेक्षा पण जास्त टोमॅटो आवडतं मला. आहे का नाही वहिनी?
आवडतं की.
आवडतं का नाही वहिनी? मला पीठ
भाजत या.
भाजा काय भाजायला काय झालं?
हात घालून बघा पिठात, हात घालून बघा की.
काय संबंध आहे का?
काय संबंध आहे का म्हणजे?
खरंच की गरम आहे पीठ. कशामुळे गरम आहे?
कसं काय झालं गरम नाही?
गरम कशामुळे?
कसं काय झालं?
हा ते हे तुम्ही इथं गरम करायला ठेवलं होतं, पाणी गरम करायला ठेवलं होतं, मला कळतं की.
काय ठेवलेलं आहे?
अहो वहिनी मला चांगलं समजतं, मला बी परपंच कळतो.
बायको कुठं आहे?
एकदा माझी बायको येऊ द्या हो.
कधी येणार आहे?
काय म्हणलं?
कधी येणार आहे बायको?
एकदा का माझं लगीन झालं नाही, माझ्या बायकोला एवढं मी सुख देणार आहे. तिला म्हणणार बाई तू इथं बस, मी भाकऱ्या करणार आहे.
त्या बायको सकट तुम्हाला हानते मी.
का हो? माझी बायको काहीतरी म्हणाल ती व्हिडिओ बघितलं परत.
हायच कुठं बायको व्हिडिओ बघायला?
अहो पण लग्नानंतर तरी म्हणाल ना की बाबा
आता माझं परतचे परत बघायचं.
नाही नाही, बायकोला लय सुख देणार आहे मी. असं मित्रांनो आता जेवण करतो, जेवण केल्यानंतर तुम्हाला गुड नाईट बोलतो, तोपर्यंत आता जेवण करतो.